आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या अंमलबजावणीबाबतच्या वेळापत्रकाच्या संदर्भातला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या महत्त्वाच्या पत्रामध्ये एक वेळापत्रक या माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या निमित्तानं आलेलं आहे. ते वेळापत्रक नेमकं काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये ते आपण नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचे असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं महत्त्वाचं पत्र हे वेळापत्रकाच्या अनुषंगाने समजून घेऊया. दिनांक एक दोन दोन हजार चोवीस हे पत्र आहे आणि हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी अर्थात प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग आणि योजना विभाग आणि माननीय शिक्षण निरीक्षक अशा महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेलं पत्र आहे. विषय हा मघासारखाच आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या अंमलबजावणीबाबतचं वेळापत्रक. जर आपल्याला माझी शाळा सुंदर शाळा या अनुषंगाने अधिकची जर माहिती समजून घ्यावायची असेल तर या व्हिडिओच्या शेवटी दोन महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक्स ही दिलेली आहेत, त्याच्यामध्ये या आधीच्या जी आरची संपूर्ण माहिती या सर्व अनुषंगाने आपल्याला मिळू शकते, त्याचा अभ्यास आपण करू शकता. आता आपण संदर्भ पाहूया. अकरा महत्त्वाचे संदर्भ आहेत, ते दिनांकासहित आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत, ते यथावकाश आपण पाहू शकता. आता मुख्य मुद्दा आहे तो या पत्रात वेळापत्रकाच्या अनुषंगाने काय सांगितलं त्याचा. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्यासाठी दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.
या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध उपक्रमांच्या अनुषंगाने प्रत्येक टप्प्यावरील उपक्रम हे विहित कालावधीत पार पाडण्यासाठी व करावयाच्या कार्यवाहीबाबत सुस्पष्टता येण्यासाठी संदर्भीय पत्रान्वये विविध जबाबदाऱ्या निश्चित करून व सूचना तसेच व्ही सीद्वारे घेतलेल्या बैठकीमधून आवश्यक ते मार्गदर्शन व निर्देश देण्यात आलेले आहेत. या अभियानाच्या अनुषंगाने शाळांना माहिती भरण्यासाठी सरलमधील शाळा पोर्टलद्वारे टॅब उपलब्ध करून देऊन माहिती भरण्यात येत आहे. तसेच संदर्भ क्रमांक अकरावरील पत्रान्वये शाळांकडून माहिती भरताना येणाऱ्या अडचणी सोडवणूक करण्यासाठी प्रत्येक स्तरावर मदत कक्ष स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या अभियानामध्ये शाळा स्तरावरून माहिती अंतिम करणे, केंद्र स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, मनपा स्तर, विभाग स्तर, राज्य स्तर यानुसार शाळा मूल्यांकनाचे वेळापत्रक तयार करून ते सोबत जोडले आहे. शासन निर्णय दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस अन्वये निश्चित केलेल्या मूल्यांकन समितीकडून शाळांचे मूल्यांकन दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण करून माहिती अंतिम करावयाची आहे. सदर अभियान हे अत्यंत कालमर्यादित स्वरूपाचे असून त्याचा माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडून वेळोवेळी आढावा घेण्यात येतो. त्यामुळे सोबत जोडलेल्या वेळापत्रकामध्ये कोणत्याही परिस्थितीत बदल केला जाणार नाही. हे जे वाक्य आहे ते बोल्ड केलेलं आहे, त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाचं आहे की या वेळापत्रकात कोणत्याही परिस्थितीमध्ये बदल केला जाणार नाही याची सर्व शाळांनी नोंद घ्यायची आहे. तसेच शाळांकडून वा इतर कोणत्याही स्तरावर एकदा भरलेली माहिती ही अंतिम असेल, त्यामध्ये पुन्हा बदल करण्याची सुविधा उपलब्ध होणार नाही. हेही वाक्य या ठिकाणी आपल्याला बोल्ड दिसते आहे. अर्थात आपण जी काही माहिती भरणार आहोत ती अंतिम असणार आहे, ती पुन्हा बदलता येणार नाही, म्हणून आपल्याला योग्य ती माहिती ही व्यवस्थितपणे भरावी लागणार आहे. याबाबत आपल्या स्तरावरून सर्व संबंधितांना सूचित करावे. त्याकरिता आवश्यकतेनुसार सर्व मनुष्यबळाचा वापर करून शाळांकडून माहिती भरण्याची व सर्व स्तरावरील मूल्यांकन हे विहित वेळापत्रकाप्रमाणेच पूर्ण करून अभियान यशस्वी पार पाडले जाईल याची सर्वांनी दक्षता घ्यावी, असं माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाची ही अत्यंत महत्त्वाची अशी शाळांच्या संदर्भातला एक अभियान आहे. या अभियानामध्ये महाराष्ट्र सरकारकडून मोठ्या रकमांची बक्षीससुद्धा मिळणार आहे. अर्थात तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग स्तर आणि राज्य स्तर अशा प्रकारची त्याची सगळी रचना राहणार आहे. या रचनेमध्ये महानगरपालिकेच्या संदर्भात थोडासा बदल होतो आहे. या संदर्भातली जर आपल्याला अधिक माहिती जर जाणून घ्यावायची असेल तर सगळ्यात शेवटी जे दोन व्हिडिओ आपल्याला दिसणार आहेत त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती या जी आरच्या निमित्तानं ही समजणार आहे. आणि हे सर्व जे पत्र आहे ते पुढील कार्यवाहीसाठी सन्माननीय अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पाठवलेलं आहे.
आता या पत्राचा जो मुख्य भाग आहे तो आपण समजून घेऊया. तो म्हणजे शाळाच्या जे मूल्यांकन होणार आहे त्या मूल्यांकनाच्या वेळापत्रकासंदर्भातला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान दोन हजार चोवीस शाळा मूल्यांकन वेळापत्रक कसं आहे ते पहा. शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याचा दिनांक हा सोळा दोन दोन हजार चोवीस वेळ रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला ही सगळी माहिती शाळा स्तरावरून अंतिम करायची आहे. मग केंद्र स्तरावर काय आहे ते पहा. दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस सोमवार, अर्थात माहिती अंतिम झाली त्यांच्याकरिता ते दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस शनिवार ह्या तारखा केंद्र स्तरासाठी आहे. तालुका स्तरासाठी काय आहे? दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस सोमवार केंद्र पातळीवरून अंतिम झालेले ते दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस मंगळवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तालुका स्तर झाल्यानंतर जिल्हा स्तर येतो आहे, तो आहे दिनांक एकोणवीस दोन दोन हजार चोवीस सोमवार अंतिम झालेल्या शाळांचे मूल्यांकन ते दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस गुरुवार सकाळी अकरा वाजेपर्यंत. मनपासाठी काय आहे पहा. दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस सोमवार अंतिम झालेल्यांचे मूल्यांकन ते दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस गुरुवार. विभाग स्तरासाठी काय आहे? दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस ते गुरुवार चोवीस दोन दोन हजार चोवीस शनिवार. राज्यासाठी आहे दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस सोमवार ते दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस बुधवार दुपारी दोन वाजेपर्यंत. मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचं वेळापत्रक सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, ते आपण पाहू शकता. अशा प्रकारचं अत्यंत महत्त्वाचं असं हे शासनाचं पत्रक आहे आणि अत्यंत प्रभावी अशी ही शाळांच्या संदर्भातली एक अभियान आहे. या अनुषंगाने आपण हे वेळापत्रक लक्षात घ्याल अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.